नवरात्र उत्सवाच्या निमित्तानं जनसेवा फाउंडेशनच्या वतीनं शिर्डी इथे नारी शक्ती सन्मान सोहळा व सांस्कृतिक महोत्सव असंख्य महिला भगिनींच्या उपस्थितीत मोठ्या उत्साहात साजरा झाला. या शिर्डी महोत्सवाच्या निमित्तानं प्रसिद्ध अभिनेत्री शर्वरी वाघ देखील शिर्डीत दाखल होऊन साईबाबांचं त्यांनी मनोभावे दर्शन घेतले आणि कार्यक्रमाला उपस्थिती दर्शवून समस्त महिला भगिनी आणि नागरिकांचा आनंद द्विगुणित केला. विशेष म्हणजे या सांस्कृतिक महोत्सवात अजय अतुल या धमाल जोडीनं आपल्या गायनानं हजारोंच्या संख्येनं उपस्थित असणाऱ्या माता भगिनी आणि समस्त नागरिकांना थिरकण्यास भाग पाडले. यावेळी डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी देखील झिंगाट गाण्यावर पत्नी धनश्री विखे पाटील यांच्यासोबत ठेका धरला आणि उपस्थित नागरिकांच्या आनंदात अजून भर घातली. यावेळी डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी सांगितले की ग्रामीण भागातील नागरिकांना अजय अतुल यांचं गाणं लाईव्ह ऐकता येणं आणि त्यांना जवळून पाहत त्यांच्या कलेचा सन्मान करता येणं ही म्हणजे पर्वणीच म्हणावी लागेल. मोठ्या शहरांमध्ये 1000-2000 रुपये देऊन त्यांचे शोज होतात, परंतु शिर्डीत सर्वांना मोफत त्यांचा आनंद घेता आला आणि यासाठी उपस्थित राहिल्याबद्दल त्यांनी अजय अतुल जोडीचा आभार देखील मानले.
मी स्वतःला भाग्यशाली समजतो की महाराष्ट्रामध्ये असेल किंवा देशामध्ये असेल, हा माझा अजय आणि अतुल बरोबर पाचवा शो आहे आणि सदैव त्यांनी, मला वाटतं आमचं असोसिएशन 2014ला पहिला शो लोणीला झाला होता आणि आज 2024ला आपण साईबाबांच्या या पावनभूमीमध्ये 10 वर्षामध्ये आपलं संबंध, ऋणानुबंध आणि मला असं वाटतं की या शिर्डीच्या पावनभूमीमध्ये आपण आलात, सर्वसामान्य एक ग्रामीण भागातल्या महिलांना आपलं लाईव्ह सिंगिंग पाहायला मिळालं, जे कदाचित शहरामध्ये आपलं तिकीट 1000-2000 असतं, पण आज आमच्या ग्रामीण भागामध्ये महिलांना आपण वेळ दिला आणि आलेत. आणि माझी विनंती एक आहे की आता आपली वाट तर पाहतच होते, पण ज्या गाण्याची वाट सगळेजण पाहत आहे आणि या सगळ्या महिलांनी शब्द दिलाय मला, हे जे पहिले 2 कंपार्टमेंट भरले होते, तुम्ही मला शब्द दिला नाचायचा, आपण आलात आणि मला कधीच तुम्ही नाही म्हटलेलं नाहीये दोघांनीही, अजय आणि अतुल दोघांनी, आणि तुम्ही मला माझा मित्र समजता ते मी माझं भाग्य समजतो आणि अशीच मैत्री आपली कायम राहू दे एवढीच मी पांडुरंगाचरणी प्रार्थना करतो. Thank you.
Ajay Atul यांच्या गायनाच्या कार्यक्रमानं उपस्थितांचे इतकं मनोरंजन केलं की प्रत्येक गाण्यावर वन्स मोर म्हणत सगळ्यांनी ठेका धरला. सुजय विखे पाटील यांनी देखील वन्स मोर म्हणत नागरिकांच्या समवेत आनंद लुटला. दरम्यान अजय अतुल यांनी गायलेल्या विठ्ठलाच्या गाण्यावर तर शिर्डीत अतिशय भक्तिमय वातावरण निर्माण झाले. तसेच हास्य जत्रा प्रेम शिवाली परब आणि गौरव मोरे यांनी देखील आपल्या कॉमेडीनं उपस्थितांची मने जिंकली.
त्यांच्या समवेत गोपीनाथ बापूंनी देखील तुफान कॉमेडी करत नागरिकांना पोट धरून हसण्यासाठी भाग पाडलं. या तुफान कॉमेडीच्या कार्यक्रमानं वातावरण अगदी फुलून गेले होते. उपस्थित सर्वांनी टाळ्यांच्या गजरात या कलाकाराचं कौतुक केले. तसेच सर्व उपस्थित नागरिकांनी सुजय विखे पाटील आणि राधाकृष्ण विखे पाटील यांचे सदरील कार्यक्रमाच्या आयोजनाबाबत मनापासून आभार मानले आणि या कार्यक्रमाचा मनसोक्तपणे आनंद लुटला. व्हिजन प्लस न्यूजसाठी सायरा सय्यद, शिर्डी.